धीर धीर वाजवा धीर धीर गाजी नेसती आज चिर, आज चिर नेसती आज चिर. मांडगवाच्या दारी न बुडता यर कुणायाचा, कुणायाचा यर कुणायाचा, आयर कुणा नवगरीचा मामान वाट चालत उन्हाईचा, उन्हाईचा चालत उन्हाईचा. मांडगवाच्या दारी नाय वाराची गठेला ठेली, याची ठेली याची ठेली. असं बंधूच पाता येळन मीत झेली ते वरच्या वरी, वरच्या वरी झेली ते वरच्या वरी. मांडगवाच्या दारीन जावा जावाचा रुसाईवा, रुसाईवा जावाचा रुसाईवा. असं बंधूच पात येळग जाव मालनी नेसाईवा, नेसाईवा मालनी नेसाईवा. मांडगवाच्या दारी नया काय वरावरी नत, वरी नत आयवरावरी नत. आय सांगते सया तुला ग जुन्या सोयगरीची रीत, याची रीत सोयगऱ्याची रीत. आयराची आयरन मीत ठेवीला खुंटीवर, खुटीवर ठेवीला खुटीवर. असं बंधूच्या पातळाचा ग पदर लोळत पाठीवर, पाठीवर लोळत पाठीवर. मानाची सवासीन गवरच्या आळी गईला राती, हिला राती आळी गईला राती. अशी सवितावर माई नाही सवता ही लाळ माग इती, माग इती लाळ माग इती. मांडगवाच्या दारी नया यात गवाच्या दारी नाहीत करवल्या 20 30, 20 30 करवल्या 20 30. आहेत करवल्या 20 30 न तू तर मानाची खाली बस, खाली बस मानाची खाली बस. मांडगवाच्या दारी न कान पिळाचा धिंगाईना, धिंगाईना पिळ्याचा धिंगाईना, पिळ्याचा धिंगाईना ग नवरी बाऊला येंगाईना, येंगाईना बाऊला येंगाईना.